धावत्या रेल्वेगाडीत चढण्याच्या प्रयत्नात रेल्वेखाली पडलेल्या प्रवाशाचा फलाटावर कर्तव्य बजावणाऱ्या आरपीएफ जवानाने जीवाची पर्वा न करता धावून जात प्रवाशाचा जीव वाचविला. ही घटना वर्धा रेल्वे स्थानकावरील फलाट क्रमांक एक वर घडली. जीव वाचल्याने प्रवाशाने सुरक्षा बलाच्या रक्षकाचे आभार मानले. ही घटना रेल्वे स्थानकावरील सीसीटीव्हीत कैद झाली आहे. वर्धा रेल्वे स्थानकावरील फलाट क्रमांक एक अहमदाबाद पुरी एक्सप्रेस रेल्वे गाडीचे आगमन झाले. दरम्यान एस पाच बोगीतून सीट क्रमांक एकोणचाळीस वर बसून वडोदरा ते बालुगाव असा प्रवास करणारा चित्रसेन लीलाधर पात्रा, वय सत्तेचाळीस वर्ष, राहणार पाटणशाही, बिलासपूर, ओडिसा हा बाटलीत पाणी भरण्यासाठी फलाटावर उतरला. नळावर नागरिकांची जास्त गर्दी असल्याने चित्रसेन पाणी भरण्यासाठी दुसऱ्या फलाटावर गेला. त्याचवेळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी रेल्वे गाडी सुटल्याचे त्याला दिसले. त्यामुळे चित्रसेन याने धावतच समोरील एसी कोचमध्ये धावत्या गाडीत बसण्याचा प्रयत्न केला. मात्र रेल्वेत चढत असताना चित्रसेनचा तोल गेल्याने तो रेल्वे गाडी आणि फलाटामधील अंतरात पडला. त्यामुळे त्याचे डोके फलाटावर घासत जात होते. ही बाब फलाटावर असलेल्या नागरिकांना दिसताच आरडाओरड केली असता कर्तव्यावर असलेला आरपीएफचा रक्षक मंगेश दुधाने हा देवदूत बनून आला आणि स्वतःच्या जीवाची पर्वा न करता चित्रसेनचा जीव वाचवण्यासाठी धडपड करून त्याचा जीव वाचविला. चित्रसेन पात्रा याचे दोन्ही पाय फलाट आणि रेल्वेच्या खाली जात असल्याचे दिसताच आरक्षक मंगेश दुधाने हा देवदूत बनून आला आणि व्हॅक्यूम ड्रॉप टाकून ट्रेन तत्काळ थांबवून दोन्ही हाताने त्याला बाहेर काढून जीव वाचविला. प्रवाशाला पाणी पाजून धीर देत त्याला सुरक्षितरित्या सीटवर बसविले. मंगेश दुधाने यांच्या कामगिरीबाबत त्यांचे कौतुक केले जात आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.